बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी तुषार आपटे भाजपकडून स्वीकृत नगरसेवक. जामिनावर बाहेर आलेल्या तुषार आपटेंना नगरसेवक पद दिल्यानं वाद. भाजप महाराष्ट्राच्या संस्कृतीवर थुंकतोय. लैंगिक अत्याचाराबद्दल भाजपनं आरोपीला नगरसेवक पद बक्षीस दिलंय का? बदलापूर प्रकरणावरून संजय राऊतांचा घणाघात. तामिळनाडूतील भाजप नेते अण्णामलाईंचं मुंबईबाबत वादग्रस्त वक्तव्य. मुंबईचा बॉम्बे असा उल्लेख. बॉम्बे केवळ महाराष्ट्रातलं शहर नाही तर आंतरराष्ट्रीय शहर, अण्णामलाईंचं विधान. अण्णामलाईनं भाजपच्या थोबाडीत मारली, त्यांना अटक करा, खासदार संजय राऊतांची मागणी. तर भाजपनं आपल्या नेत्यांना समजावून सांगावं, मंत्री शिरसाटांनी सुनावलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना खोट्या गुन्ह्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न. निवृत्तीच्या 5 दिवस आधी रश्मी शुक्लांचा सरकारकडे अहवाल. माजी पोलीस महासंचालक संजय पांडेंवर गुन्हा दाखल करण्याची शिफारस. रश्मी शुक्ला या वर्दीतल्या संघाच्या कार्यकर्त्या, खासदार संजय राऊतांचा आरोप. शुक्लांच्या अहवालावर विश्वास ठेवता येणार नाही, राऊतांचं विधान. पुण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादीचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित. पुणेकरांना बस सेवेसह मेट्रो सेवा मोफत देण्याचं आश्वासन. अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर. अष्टसूत्री जाहीरनाम्यामध्ये आश्वासनांची खैरात. अजित पवारांच्या स्वागतासाठी कार्यकर्त्यांचा उत्साह. अजित पवारांना हार घालण्यासाठी कार्यकर्ता क्रेनला लटकला. पुण्यामध्ये उमेदवारांच्या प्रचारासाठी अजित पवारांचा रोड शो. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज महायुतीचा जाहीरनामा. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत जाहीरनाम्याचं प्रकाशन. मंत्री संजय शिरसाटांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या संपत्तीमध्ये 10 वर्षात 100 पटीनं वाढ. 25 लाखांची संपत्ती थेट 26 कोटींवर. हिंगोली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये बोगस मतदान. वॉर्ड 17 अ मध्ये उमेदवारांच्या सूचकाकडून मतदान केल्याचं सीसीटीव्ही मध्ये कैद. प्रतिस्पर्धी उमेदवार सय्यद जावेद यांची याचिका. शिक्षकांनंतर आता विद्यार्थ्यांवरही निवडणुकीच्या कामाचा भार. एनसीसी, स्काउट गाईड तसंच इच्छुक विद्यार्थ्यांना मतदान केंद्रावर स्वयंसेवक म्हणून कामावर नेमण्याचे निर्देश.
जालन्यामध्ये 98 लाख रुपयांची रोकड जप्त. संभाजीनगर चौफुलीतील टोल नाक्याजवळ SST पथकाची कारवाई. निवडणूक काळात एवढ्या मोठ्या रकमेची जप्ती आणि त्यामुळं खळबळ. उद्या मध्य पश्चिम रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक, तर ठाणे ते वाशी ट्रान्स हार्बर मार्ग 5.5 तास बंद. CSMT ते विद्याविहार धीम्या मार्गावर सकाळी 10:55 ते 3:55 पर्यंत ब्लॉक. मुंबईच्या गोरेगाव पश्चिमेतील भगतसिंग नगरमध्ये घराला भीषण आग. आगीमुळे एकाच कुटुंबातील तिघांचा गुदमरून मृत्यू. घरातील फ्रीजचा अचानक स्फोट झाल्यानं आग भडकल्याचा अंदाज. विरारच्या कुंभारपाड्यामध्ये भरधाव ट्रकची दुचाकीला धडक. अपघातामध्ये महिलेचा जागीच मृत्यू, पती गंभीर जखमी, चालकाला पोलिसांकडून अटक. इराणमध्ये महागाई विरुद्धच्या आंदोलनाला हिंसक वळण. आतापर्यंत 217 आंदोलकांचा मृत्यू. महागाई विरुद्धच्या आंदोलनाचं थेट धार्मिक वादात रूपांतर. जम्मूमधील आईच्या मायेचा भावूक करणारा व्हिडिओ. थंडीपासून बचावासाठी शहीद मुलाच्या पुतळ्याला घातली चादर.